ओंकार हत्तीचा नैसर्गिक अधिवास अबाधित राहावा, ओंकारला दांड्यानं मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई व सुतळी बॉम्ब फेकणाऱ्याचा तपास करून कारवाई करावी, यासाठी सामाजिक कार्यकर्ते गुणेश गवस यांनी आज सकाळपासून बांदा येथील श्रीराम चौकात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाला सर्व स्तरातून पाठिंबा व्यक्त होत आहे. यावेळी गुणेश गवस यांनी ओंकार हत्तीला नैसर्गिक अधिवासातच ठेवावे, त्याला आक्रमक बनवून आजारी पडून वनतारा या खाजगी संस्थेत पाठविण्यास ठाम विरोध दर्शवला असून हा प्रयत्न यशस्वी होऊ दिला जाणार नाही असा इशारा दिला.
सध्या गाजत असलेला प्रश्न म्हणजे ओंकार हत्तीवर ॲटम बॉम्ब फेक किंवा दांड्याने मारहाण या संदर्भात आपण आमरण उपोषण या ठिकाणी छेडलंय. काय सांगाल आणि आपली मागणी ही कशा पद्धतीची आहे?
या उपोषणामधून मला जो ओंकारचा नैसर्गिक अधिवास आहे हा अबाधित ठेवायचा आहे आणि त्यासाठी आजचं हे मी उपोषण करतोय. ओंकारवरती जी काय दांड्याने जो काय हल्ला झालेला आहे म्हणा किंवा त्याच्यावरती जे काय ॲटम बॉम्ब फेकले गेलेले आहेत, हा प्रकार जो आहे हा अतिशय किळसवाणा आणि दुर्दैवी प्रकार आहे. भविष्यामध्ये असं काही घडू नये, तो सुरक्षित नैसर्गिक अधिवासात जावा, तो वनतारा या वैयक्तिक मालकीच्या क्षेत्रामध्ये जाऊ नये यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. ज्या व्यक्तीने ओंकारवरती दांड्याने प्रहार केलेला आहे त्याला सेवेतून निलंबित करण्यात यावं, मग तो पोलीस खात्यातला असू व्यक्ती असू दे किंवा वन कर्मचारी असू दे. त्यानंतर जे कोणी आयटम बॉम्ब टाकलेले आहेत त्यांचाही तपास व्हावा पोलिसांकरवी आणि त्यांच्यावरतीही दंडात्मक कार्यवाही झालीच पाहिजे, ही माझी कळकळीची मागणी आहे या ठिकाणी आणि ती मी मिळूनच राहणार आहे. आणि
एकंदर या भागामध्ये ओंकार हत्तीला पकडून वनतारामध्ये नेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हालचाली सुरू झालेल्या आहेत. तुमचा त्याला विरोध आहे, मात्र काही शेतकऱ्यांचं असं आहे की आमचं नुकसान होतंय, त्यामुळे हत्तीचा बंदोबस्त तात्काळ करणं गरजेचं असल्याचं मत मांडलं जात आहे.
या ठिकाणी मी एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्यांचं कोणाचं नुकसान झालेलं आहे असं मानून चालू नका की माझं खूप नुकसान झालेलं आहे, त्याच्या डबल टिबल तुम्हाला मिळणार आहे, याची काळजी करू नका. आपल्या आजोबा पणजोबांनी ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना सांगितलेल्या आहेत, परत बहुतेक लोकांना त्या माहिती आहेत. त्याच्यामुळे नुकसान झालं त्याच्यासाठी शासन बसलेलंच आहे, त्याच्याकडून तुम्हाला काय ना काय तरी मिळणारच आहे, तर त्याच्यामुळे त्या मनात तसं आणू नका. पण नुकसान होतं म्हणून वनतारामध्ये त्याला खाजगी जागेमध्ये पाठवणं हे फार चुकीचं आणि दुर्दैवी बाब आहे. हे असं घडतं नाही, आम्ही ते घडू देणार नाही.